तर आज आपण बनवणार आहोत खूप सोप्या पद्धतीने टरबूजाचं टेस्टी हेल्दी ज्यूस. टरबूजचं ज्यूस बनवण्यासोबतच मी तुम्हाला टरबूज खाण्याचे काय फायदे आहेत तेही सांगणार आहे. टरबूजमध्ये ब्याण्णव टक्के पाणी आहे, त्यामुळे टरबूज हे उन्हाळ्यात शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी आणि अनेक प्रकारे आरोग्यासाठी फायद्याचे आहे. त्यात व्हिटॅमिन सी, ए आणि लायकोपिन आहे, जे रोग प्रतिकार शक्ती वाढवते आणि त्वचेसाठी, हृदयविकारासाठी आणि वजन कमी करण्यासही मदत करते आणि पचनसंस्थाही चांगले राहते आणि डोळ्यांसाठी, स्नायूंच्या दुखण्यासाठी आणि रक्तदाब कमी करण्यासाठीही टरबूज खाणे फायद्याचे आहे आणि मानसिक आरोग्यासाठी, कारण टरबूज खाल्ल्याने डोके शांत राहते आणि मन प्रसन्न राहते. जसे की नाण्याच्या दोन बाजू असतात, त्याचप्रमाणे टरबूज खाण्याचे काही फायदे तर आहे, परंतु त्याचे काही नुकसान पण आहे. जसे की टरबूज उपाशी पोटी जर खाल्लं तर शरीरासाठी हानिकारक ठरू शकतं आणि जर टरबूज जास्त प्रमाणात जर खाल्लं तर पचनाच्या समस्याही उद्भवतात. म्हणून जर शरीरासाठी टरबूजाचे फायदे घ्यायचे असेल तर टरबूज उपाशी पोटी खाऊ नका आणि दिवसातून जास्तीत जास्त अर्धा किलो टरबूज तुम्ही खाऊ शकतात. जर रेसिपीसोबतच त्या पदार्थाचे काय फायदे आणि नुकसान आहे अशा पद्धतीचे व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशा पद्धतीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. जर तुमचं टरबूज जर काही उरत जर असेल तर त्याला तुम्ही कापून अशा पद्धतीने हवाबंद डब्यात ठेवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. चला तर आता टरबूज कापून झालेलं आहे. आपण आता टेस्टी आणि हेल्दी टरबूजचं ज्यूस बनवून घेऊ. त्यासाठी तुम्हाला टरबूजच्या बियाही काढायची काही गरज नाही, कारण टरबूजच्या बिया खाणंही शरीरासाठी खूप फायद्याचं आहे. तर एक ग्लास ज्यूससाठी तुम्हाला यात एक चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे. यात आपण आता सात ते आठ पुदिन्याचे पानं टाकून घेऊ आणि पुदिना खाणंही पचनासाठी खूप फायद्याचं आहे आणि ह्या पुदिन्यामुळे आपल्या टरबूजच्या ज्यूसची टेस्ट आणखी वाढते. तर टरबूजचं ज्यूस तयार झालेला आहे. आपण याला आता सर्व करू. जर टरबूज गोड नसेल किंवा टरबूजचं ज्यूस तुम्हाला गोड हवं असेल तर तुम्ही एक चमचा मध किंवा एक चमचा साखरही ज्यूस करत्या वेळेस टाकू शकतात. तर हे बघा किती कमी वेळेत आपलं हे टरबूजचं ज्यूस तयार झालेलं आहे.
तर
आजच्या ह्या टेस्टी आणि हेल्दी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच पद्धतीचे व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.